आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सशक्त, सर्वसमावेशक भारताच्या निर्मितीसाठी आपण आपल्या महान राजघटनेच्या तत्वांचे नेहमी पालन करूया. संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्यांनी आपल्याला लोकशाही आणि निवडीचे सामर्थ्य दिले त्यांच्या विजनचा उत्सव साजरा करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका मोठ्या सभेत उभे होते. लाखो लोक त्यांच्या पाठीशी उभे होते. हातात संविधान, डोळ्यात स्वप्न आणि ओठावर धगधगणारे शब्द. बाबासाहेब म्हणाले, मी आयुष्यभर झुकलो नाही, कारण जर मी झुकलो असतो तर आज तुम्हाला लाखो लोकांना उभा राहण्याचा अधिकार मिळाला नसता. जर मी झुकलो असतो तर तुमचं पाणी पिण्याचं स्वातंत्र्य, शाळेत बसण्याचा हक्क, नोकरीचा दरवाजा हे सगळं कायमचं बंद राहिलं असतं. जर मी झुकलो असतो तर तुमचं आयुष्य गुलामीत आणि अंधारातच गेले असतं. ही वाक्य ऐकून गर्दीतील डोळे पाणावले. लोकांना जाणवलं, बाबासाहेबांनी स्वतःच्या सुखासाठी, कीर्तीकरता किंवा पदासाठी कधीही तडजोड केली नाही. ते झुकले नाहीत म्हणूनच आज आपण उभे आहोत डोके उंच करून. बाबासाहेब झुकले नाहीत म्हणून आज आपण माणूस म्हणून जगतो. त्यांनी हार मानली नाही म्हणून आज आपल्या हातात हक्क आहेत. त्यांनी गुलामी नाकारली म्हणूनच आपण स्वाभिमानानं श्वास घेतो. त्यांच्या न झुकण्यामध्येच आपल्या स्वातंत्र्याचा विजय दडलेला आहे. भारतात दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या दिवशी शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालयामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. हा दिवस भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भारताचे संविधान तयार करण्यासाठी एकूण दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांचा कालावधी लागलेला होता. हा दिवस साजरा करण्यामागचा मुख्य हेतू हा आहे की पश्चिमात्य संस्कृतीच्या युगात आपल्या देशातील तरुणांमध्ये संविधानाची मूल्य आणि त्यांची तत्त्वे रुजवणे. आपल्या भारतीय संविधानाचे देशातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, भारतात राहण्याचा समान अधिकार दिला आहे. आज आपण हा भारतीय संविधान दिन का साजरा केला जातो आणि त्यांचे महत्त्व काय आहे त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारतीय संविधान सभेने भारतीय राज्यघटना स्वीकारली. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. परंतु संविधान सभेत हीच राज्यघटना स्वीकारल्यानंतर देशात त्याची अंमलबजावणी होण्यास काही महिने लागले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ही राज्यघटना पूर्णपणे लागू करण्यात आली. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
संविधान दिवस साजरा करण्याची परंपरा खरं तर दोन हजार पंधरापासून सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे खरं तर तेव्हापासूनच हा दिवस आपल्या भारतात सर दरवर्षी संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय राज्यघटनेत अनेक महत्त्वपूर्ण तत्त्वे आहेत, ज्याच्या आधारे देशातील सरकार आणि नागरिकांसाठी मूलभूत राजकीय तत्त्वे, कार्यपद्धती, अधिकार, मार्गदर्शक तत्त्वे, फायदे इत्यादी ठरविण्यात आले आहेत. आपल्या देशाच्या संविधानाच्या निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वात महत्त्वाचा वाटा होता. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यासाठी आणि आदरांजली वाहण्याचे प्रतीक म्हणून हा भारतीय संविधान दिन साजरा केला जातो. सर्वांना सप्रेम जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
कामेषु मिच्छाचार वीरमणि सिक्खापदं समादियामि.
धन्यवाद.
कामेसु मिच्छाचार वीरमणि.